मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय की मार्केट तुम्हाला सतत धोका देत आहे? तुम्ही ब्रेकआउटवर ट्रेड घेता आणि पुढच्या क्षणी ट्रेड उलट्या दिशेने फिरतो. खरं म्हणजे मित्रांनो, तुम्ही सप्लाय आणि डिमांड झोन योग्य प्रकारे ओळखू शकत नाही आहे आणि त्यामुळेच तुमचे ट्रेड फसतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सप्लाय झोन ओळखण्याची आणि त्यांनी मार्क करण्याची सर्वात सोपी आणि प्रभावी टेक्निक मी शिकवणार आहे, ज्यामुळे तुमचे ट्रेड अधिक प्रॉफिटेबल होतील. इतकंच नाही तर तुम्हाला प्रूफसह दाखवणार आहे की ही पद्धत किती प्रभावीपणे काम करते. चला तर सुरू करूया. जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो सप्लाय म्हणजे काय, आधी सप्लाय काय आहे ते समजून घेऊया आणि नंतर त्यांना कसं मार्क करायचं आणि काय काय गोष्टीने आपला ट्रेड प्रॉफिटेबल होणार, सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी डिस्कस करूया. तर बघा, सप्लाय म्हणजे काय होतं की प्राइस पडणं. आता प्राइस पडणं, इथनं प्राइस आता सात पंच्याहत्तर हजार दोनशे सेन्सेक्स घेतला आहे. समजू नका असं की फक्त हे इंडेक्समध्ये अप्लिकेबल आहे, हे ऑप्शन मध्ये, फ्युचरमध्ये सगळीकडे अप्लिकेबल आहे, फॉरेक्स मध्ये पण, राईट. आता बघा, इथनं पंच्याहत्तर हजार दोनशे वरनं हा इथे आला म्हणजे सप्लाय आहे. जर मी दुसरीकडे म्हणजे असा सप्लाय ड्रॉ करू तर या दोन्ही सप्लाय मध्ये काय फरक आहे ना ते समजण्याचा प्रयत्न करा. ह्या छोटासा सप्लाय आहे आणि हा एक मोठा सप्लाय आहे, राईट. तो प्रभावी कुठला असतो, ज्या ज्या ठिकाणी प्राइस चांगली, ज्या ठिकाणावरून प्राइस चांगल्या पद्धतीने पडते, राईट. आता चार्ट वरती समजूया मित्रांनो, हे ब्रेकआउट नाहीये, पुलबॅक ट्रेड्स आहे, वेटिंग ट्रेड्स आहे, आपल्याला वेट करावं लागतं आपल्या जागेवर. आता तुम्ही इथे बघा, आपण सगळं डिफरन्शिएट करूया. इथे बघा, एक स्वीट कॅन्डलने खाली पडलेला आहे आणि फ्लो चांगला खालीवर आलेला आहे इथपर्यंत, राईट. सो आपण म्हणू शकतो की इथे सप्लाय आलेला आहे, राईट. झोन कसे मार्क करायचे ते पण शिकूया, आधी इथे समजून घ्या. सो मी काय करणार, या इथे ना मी सप्लाय आलेला आहे आयडेंटिफाय केला, हा सप्लाय आहे, कुठनं आलेला आहे हा, तर आपला इथे कन्सॉलिडेशन एरिया दिसतो. इथे बघा प्राइस थांबलेली आहे, थोडा वेळ वरतून आली इथे आणि नंतर इथे थांबलेली आहे. तो या कन्सॉलिडेशन मध्ये ज्या कॅन्डल असतात ना, त्या कॅन्डलला आपण झोन झोन मध्ये टाकतो, सप्लाय झोन मार्क करतो, राईट. तर आता मी काय करणार, आधी कन्सॉलिडेट वाली कॅन्डल कुठली असते ते समजून घ्या, त्याला आपण बेस कॅन्डल म्हणतो. हे बघा अशा पद्धतीने इथे बघा, बॉडी छोटी वीक मोठे, राईट. बॉडी ही छोटी वीक मोठे, अप्पर वीक आणि लोअर वीक दोन्ही सोबत कम्पेअर करायचं. बॉडी छोटी वीक मोठे, या कुठल्या आहे कन्सॉलिडेशन कॅन्डल, याला बेस कॅन्डल म्हणतो. माझ्या प्राइस ऍक्शनच्या लँग्वेजमध्ये बेस कॅन्डल म्हणतो. याचा व्हिडिओ व्हिडिओ याचा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तुम्ही बघून घ्या. तो इथे बघा, इथे पण बॉडी छोटी वीक मोठा, इथे पण बॉडी छोटी वीक मोठे, दोन्ही वीक सोबत कम्पेअर करायचं आहे. इथे बॉडी छोटी वीक मोठे, इथे बॉडी छोटा वीक मोठे, हे इथे बघा बॉडी मोठी आहे, राईट. सो आपण काय करायचं आता, या चार इथे आपण आपल्याला कन्सॉलिडेशन म्हणजे बेस कॅन्डल मिळालेला आहे, तर याला आपण काय करणार, झोन मध्ये टाकणार. आता समजून घ्या इथे, ठीक आहे, हा झोन मार्किंग झालं. वेगवेगळे सिच्युएशन येतात झोनवरचे, मी सगळं एक्सप्लेन करतो. इथनं हा जोरात क्विकली खाली पडलेला आहे, राईट.
म्हणजे इथे सप्लाय झोन आलेला आहे. म्हणजे इथे काय झालं आहे ना, इतिहास, हिस्ट्री, हिस्ट्रीमध्ये इथे सप्लाय क्रिएट झालेला आहे चार्टवरती. तर चार्ट काय करतात ना, ते फ्युचरमध्ये पण म्हणजे समोर, राईट, तिथे येणार प्राइस आणि पडणार, अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. पुष्कळ इझी आहे. तुम्ही फक्त हा आपला फोर्थ व्हिडिओ आहे या सिरीजमध्ये, तुम्ही माझे तीन व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही बघून घ्या, तुम्हाला सगळं काही इथे नीटपणे समजणार. डिमांड कसं ओळखायचं ते पण मी डिस्कस केलेलं आहे, झोन मार्किंग डिस्कस केलं आहे, तुम्ही बघू शकता आता इथे, राईट, किती प्रभावी. आणि असं नका समजू की मी इथे एक्सप्लेन करत आहे, ऑलरेडी चार्ट झालेला आहे म्हणून दिसत आहे तुम्हाला, मी तुम्हाला प्रूफ पण दाखवतो. बघा इथनं आहे आलेला आहे खाली, किती इफेक्टिव्हली खाली आले आहे मित्रांनो, किती चांगला ट्रेड सिम्पल वेनी आपल्याला आयडेंटिफाय करू शकते. बघा टार्गेट कुठलं असतं लक्षात घ्या, टार्गेट जे असतं जिथनं आपल्या झोनमध्ये तो रिटर्न जाते, या इथनं रिटर्न गेलाय ना आपल्या झोनमध्ये, हा पॉईंट लक्षात ठेवायचा, तिथे यायच्या आधीच तो बुक करून टाकायचा आपण. हे बघा त्या पॉईंटला तोडून पण खाली गेलेला आहे, म्हणजे आपल्याला इथे one is to three one is to फोरचं target सहजपणे मिळालेलं आहे. आता हा एक सप्लाय आयडेंटिफाय केला, राईट. आणखी आपण चांगला सप्लाय, याच्यापेक्षा जर चांगला सप्लाय बघायचा असेल तर हा बघा इथे, बघा इथनं किती चांगला एक स्पीडनी खाली आलेला आहे आणि किती दूरपर्यंत गेलेला आहे, म्हणजे हा खूप चांगला सप्लाय आहे, बरोबर. आता दोन्ही सप्लाय मध्ये कम्पेअर करा, या सप्लाय आणि हा सप्लाय, हा बघा किती दूरवरनं पडत आहे. सो याचा रिझल्ट पण तुम्हाला अल्टिमेट मिळणार. बघा इथे सगळं बारीक कसं यूज करायचं, काय यूज करायचं, आणखी आपण सगळं काही इथे डिस्कस करणार आहे, नीटपणे समजून घ्या, शांततेने समजून सांगतो. हे डिलीट करतो, राहू द्या राहू द्या, ठीक आहे. तर तुम्ही बघा आपल्या टार्गेटवर हा आलेला आहे, टार्गेटवर येण्याआधीच बुक करून घ्यायचा इथे, म्हणजे इथे. सो तुम्हाला almost one is to five one is to सिक्सचं इथे टार्गेट मिळालंय. बघा आपल्या झोनमध्ये गेला आणि पडला. वेट करायचं असतं मित्रांनो, टाइम फ्रेम नुसार छोटे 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 ट्रेड्स पण तुम्हाला इथे मिळतात, राईट. आणखी काही इथे सप्लाय शोधूया आपण. बघा इथे कन्सॉलिडेशन झालेलं आहे, ठीक आहे. थोडंसं टाइम फ्रेमला चेंज करून पण आता इथे बघा तुम्ही, हा डिलीट करतो मी, हा डिलीट करून आपण इथे बघूया की कसा सप्लाय येतो, राईट. इथे बघा आता एक छोटासा सप्लाय आलेला आहे, इथे बघा इथनं हा स्पीड सोबत खाली पडलेला आहे, राईट. सो आपण या बेस कॅन्डलला जर झोन टाक मध्ये टाकलं तर इमिडिएटली तुम्हाला इथे ट्रेड मिळाला. बघा ह्या सप्लाय झोन मध्ये गेला आणि खाली पडला. तुमचं टार्गेट इथपर्यंतच असतं, राईट. छोटासा सप्लाय आहे ना, आता हा ट्रेंड सोबत कंटिन्यू झालेला आहे. I hope तुम्हाला इथे समजलेलं असेल. इफेक्टिव्ह आहे मित्रांनो, तुम्ही चार्टवर अप्लाय करा, राईट. माझे व्हिडिओज बघा, तुम्हाला समजेल. हे बघा इथे बघा, इथे बघा सप्लाय है, इथे बघा इथं सप्लाय आलेला आहे. आपण या सिंगल बेस कॅन्डल आहे इथे, बॉडी छोटा वीक मोठे, त्याला आपण झोन मध्ये टाकला, गेला तिथे आणि कंटिन्यू टार्गेट इथं बुक करावं लागतं, तर टार्गेट मिळालेलं आहे, राईट. तुम्ही अप्लाय करा मित्रांनो, तुम्हाला समजणार. मी आता ज्या ज्या समोर गोष्टी सांगत आहे त्या सगळ्या तुम्ही तुमच्या डायरीवर मेन्शन करा आणि अप्लाय करा आणि बघा तुम्हाला किती अल्टिमेटली याचा रिझल्ट मिळणार. इझी वेने, तुम्ही बिगिनर्स आहे तरी तुम्ही अप्लाय करू शकता, राईट. इथे बघा इथे बघा, आता ही कधीच आहे, हे सात तारीखचा चार्ट. इथे बघा, इथनं प्राइस खाली आली, सप्लाय आला, तर इथे आपल्याला काय मिळत आहे, या दोन बेस कॅन्डल मिळत आहे, ही आणि नेक्स्ट वन. तर दोन्ही बेस कॅन्डलला झोन मध्ये टाकलं तुम्ही बघा इथे गेला आणि ऑलमोस्ट तुम्हाला टार्गेट दिलेला आहे. किती स्वीट सुंदर असा आहे. काही काही गोष्टी यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी इथे शेअर करतो, राईट. हा, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इव्हन माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक कॉमेंट फर्स्ट कॉमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर तुम्ही त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. बघा इथे बघा, हा बघा इथे सप्लाय, राईट. तुम्हाला जिथे बघायचं असेल तिथे बघा, पण चांगला सप्लाय आणि एक साधारण सप्लाय मी यामध्ये फरक केलेला आहे, आणखी त्यामध्ये मी फरक समजवतो. मी तुम्हाला आधी प्रूफचं बोलतो, राईट. हे बघा इथनं एक सप्लाय आलेला आहे, राईट. प्राइस आणखी तिथे गेली बघा या जागेवर आहे. आता या टाइम मध्ये सोडा, इथे बघा रॅली बेस ड्रॉप आहे, आणखी प्राइस आली इथे वरती क्विकली आणि पडली. रॅली बेस ड्रॉप काय आहे, या प्राइस ऍक्शन कॅन्डल आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळतील, प्रिव्हियस व्हिडिओचे पण लिंक मिळतील, ते तुम्ही बघून घ्या. आता चला ह्या स्टॉक वरती बघूया. कॉन्सेप्ट सगळीकडे अप्लाय आहे, तुम्ही कुठे पण अप्लाय करा. हे बघा ए डब्ल्यू एल, राईट, इथनं क्विक फॉल आलेला आहे आणि तो फॉल इथपर्यंत कंटिन्यू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे डिस्टन्स चांगलं ट्रॅव्हल केलेलं आहे, राईट. डिस्टन्स चांगलं ट्रॅव्हल केलेलं आहे, म्हणजे एक चांगला सप्लाय क्रिएट झालेला आहे. थोडासा झोन मी मोठा मार्क केलेला आहे इथे, त्याचं रिझन असं की मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस केलेला आहे मी यामध्ये. तुम्ही बघा आपल्या झोनला, आता याचा मी तुम्हाला प्रूफ दाखवतो, नंतर तुम्हाला इथे समजेल, राईट. बघा इथे मी टेलिग्राम चॅनल ओपन केलेला आहे. इथे तुम्ही ए डब्ल्यू एल दिसतं का, हा अदानी विल्मार, राईट. बघा टू फिफ्टी पॉईंट सिक्स्टी वर मी एक सेल सांगितलेला होता. आता तुम्ही टाइम नोट करायचा आहे, किती वाजता सांगितलेला, आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मार्केट ओपन होण्याच्या आधी, इव्हन प्री मार्केट सेशन पण नाही झालं. किती तारखेला सांगितलंय, तीन मार्च. इथे वरती डेट बघायची तुम्ही, किती तारखेला सांगितलंय, तीन मार्च. दिसली डेट. आता चला, म्हणजे या हा बघा हा झोन कधी क्रिएट झालेला होता, राईट, ऑलमोस्ट राईट मॅच्युअर्ड, म्हणजे इथपर्यंत प्राइस पडली तर अठ्ठावीस फेबला हा झोन आपल्याला मॅच्युअर्ड म्हणजे चांगला प्राइस पडलाय, तर झोन चांगला आहे असं आपण समजू शकतो. मग मी काय केलं, तीन तारखेला चार्ट ओपन केला, राईट. हे बघा तीन तारखेला चार्ट ओपन केल्यानंतर मला समजलं की इथे फॉल येणार, मी मार्क केला झोन. आता तीन तारखेला इथे बघा खाली ही फर्स्ट कॅन्डल आहे, याला समजण्याचा प्रयत्न करा तुम्ही, ही कुठे ओपन झाली, ही ओपन झाली इथे बेरिश कॅन्डल आहे ना, आपल्या झोनला टच केलं आणि खाली पडली. प्राइस नोट केली होती का तुम्ही? थ्री फिफ्टी पॉईंट सिक्स्टी मी सांगितली. आणखी एक वेळा नोट करा, थ्री फिफ्टी पॉईंट सिक्स्टी दिसत आहे इथे तुम्हाला. थ्री फिफ्टी पॉईंट कधी सांगितलं होतं? मार्केट ओपन होण्याच्या आधी. आणि यांनी हाय किती मारलाय तुम्ही वरती बघा, हाय इथे बघा, इथे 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 दिसेल तुम्हाला कितीचा आहे, थ्री सिक्स्टी पॉईंट सेव्हन्टी. फक्त पाच पैसे आपल्या सेलिंग प्राइसच्या वरती गेला. किती इफेक्टिव्हली हा आपल्याला इथे ट्रेड मिळालेला आहे. नंतर मी इथे अपडेट पण केलं, याची लिंक मित्रांनो तुम्हाला हे बघा, Adani Wilmar three thirty nine eleven point six point पॉईंटचा इथे आपल्याला म्हणजे अराउंड आपल्याला इथे राईट, तुम्ही विचार करा साडेचार पर्सेंटचा गेन इंट्राडे मध्ये, कारण की हा वोलॅटाईल स्टॉक आहे, राईट. I hope तुम्हाला समजलेलं असेल, राईट. आता याच्यामध्ये एक गोष्ट, काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे ना ते समजून घ्या मित्रांनो. तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ट्रेंड तुम्हाला ना क्लिअर असणे गरजेचं असते. डाऊन ट्रेंड आहे की नाही आहे, दुसरा फॉल किती चांगला आहे, म्हणजे सप्लाय किती, म्हणजे सिंपल भाषेत तुम्ही सप्लाय किती चांगला आहे असं म्हणू शकता. आता इथे बघा किती चांगला सप्लाय आहे हा, राईट. नोट करत जा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी, आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला नोटिफिकेशन भेटण्यासाठी बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. याच्यानंतर आपण डबल कन्फर्मेशन वगैरे ट्रेडला जास्त सक्सेसफुल कसं करायचं सगळ्या गोष्टी डिस्कस करू. इथनं बघा किती सुंदर असा फॉल आलेला आहे, आहे ना. मग जर मी इथे इथे कुठे आहे कन्सॉलिडेशन, इथे आहे, याला मी झोन मध्ये टाकला समजा इथे, राईट. तुम्ही बघा इथे झोन मध्ये टाकला याला, इथे वरती गेला आणि खाली आला, राईट, अशा पद्धतीने. आता इथनं पण सप्लाय आलेला आहे पण तुम्हाला कन्सॉलिडेशन नाही दिसत आहे, राईट. हा थोडा वेगळा कॉन्सेप्ट येतो झोन मार्किंग मध्ये, थोडा नंतर आपण कधी यावर डिस्कस करूया. पुष्कळ प्रकारची झोन मार्किंग येते. तर इथनं बघा, इथनं पण तुम्ही पाच मिनिट मध्ये बघणार ना तर इथे तुम्हाला बेस कॅन्डल मिळणार, म्हणजे कन्सॉलिडेशन मिळणार. तिथनं पण मस्त असा पडलेला आहे, राईट. नंतर थोडेसे काही पत्ते पाळावे लागतात मित्रांनो इथे ट्रेडिंग मध्ये. काही गोष्टी म्हणजे थोडं प्राईस ॲक्शन कसं आहे, थोडं डीप आहे, आपल्याला थोडं त्यावर मेहनत करावं लागतं, सगळं समजावं लागतं. बघा सेन्सेक्सचा चार्ट आहे, राईट. सेन्सेक्सच्या चार्टवर पण मी समजवलं तुम्हाला. हे आता अप ट्रेंड आहे, अशा अशा याच्यात आपल्याला हात टाकायची गरज नाहीये. डाऊन ट्रेंड असणे गरजेचं असते, हे लक्षात ठेवा, राईट. एक तासात जायचं का, कुठल्या पण टाइम फ्रेम मध्ये तुम्ही याला अप्लाय करू शकता. बघा इथं किती ब्युटिफुल सप्लाय होत आहे, आहे ना, किती क्विकली पडला हा खाली.
I hope समजलं असेल तुम्हाला. नसन समजलं, काही नोट नसन केलं तर व्हिडिओला थोडं मागं करा आणि व्हिडिओला रिपीट रिपीट बघा आणि प्रत्येक शब्द माझा कॅच करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, राईट? व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका, कॉमेंट करायचं विसरू नका. आणखी कुठल्या कॉन्सेप्टवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते कॉमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका, राईट? सो मी टाइम काढून त्यावर व्हिडिओ बनवणार. लाईक करा, कारण की व्हिडिओ बनवायला मेहनत लागते, राईट? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि डिस्कस करूया आणखी नवीन concept. Thank you everyone for watching.